तर मित्रांनो, आज आहे वाघ बारशी, काही ठिकाणी वाघ बारस सुद्धा म्हणतात. तर हा दिवाळीतला खूप मोठा सण आहे. कोकणामध्ये खूप चांगल्या प्रकारे, मोठ्या प्रकारे हा सण साजरा केला जातो. मी वाघ बारशीचा ह्या अगोदर एक ब्लॉग बनवलेला आहे, पण हा ब्लॉग 2025चा आहे, फ्रेश आहे, त्यामुळं तुम्हाला सुद्धा बघायला खूप मजा येणार आहे. नक्की वाघ बारशी कोकणात साजरी कशी करतात, तर कुठेही जाऊ नका, हा ब्लॉग पूर्ण बघा, घर बसल्या बघा की कोकणात हा वाघ बारशीचा जो सण आहे तो कसा साजरा केला जातो, कशा प्रकारे रात्री तुळशींची लग्न लावली जातात. तर एकंदरीत हा सगळा ब्लॉग याचा असणार आहे, तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. सो हे नमस्कार मित्रांनो, मी suchit shigwan आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन का झकास या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. चला तर बघताय मित्रांनो, आपल्याला छोटा वाघ भेटलेला आहे वाघ बारशीला, तर आपण ह्यालाच घेऊन जातो. आता बेसिकली कसं असतं, वाघ बारशीला खीर बनवतात वाघांसाठी. तर हे दूध आणि मयाने सगळं घेतले सामान. चला तर मित्रांनो, कसं आहे, आता पाऊस पडतोय, गेले 6 महिने पूर्ण महाराष्ट्रावर पाऊस पडतोय, स्पेशली कोकणात खूप पाऊस आहे. तर एकंदरीत सगळं पावसाचं वातावरण आहे. काल रात्री खूप पाऊस पडलाय, त्यामुळं दरवर्षी आम्ही जिथेही खीर बनवतो जंगलामध्ये, तर तिथे पूर्ण पाणी आहे. तर आता आम्ही पूर्ण रेखी करतो की आम्हाला नक्की खीर कुठे बनवायची आहे, कशा पद्धतीने कुठे करू शकतो, हे सगळं बघायचं आहे. वाघांना सजवायचे सुद्धा आहे, ती सुद्धा प्रोसेस आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की नक्की वाघ कसे असतात. खरेखुरे वाघ नाही, पण तुम्ही बघा, मजा येणार आहे. या मित्रांनो, प्रत्येक दिवाळीला इकडे सगळे सुकलेलं असतं, पूर्ण सुकं सुकं असतं. आता तुम्ही बघताय की भर पाण्यामधून आम्ही चालतोय.
की आम्हाला कळत नाही की नक्की आम्ही गणपती उत्सव साजरा करायचा की दिवाळीची वाघ बारशी, हे तसं वातावरण झालंय. तर ही जागा तुम्ही बघताय, ॲक्च्युली ह्या जागेमध्ये आम्ही करत नाही. इथे खाली एक चोंडा आहे, त्या चोंड्यामध्ये आम्ही वाघ बारशी दरवर्षी साजरी करतो. पण तिथे पूर्ण पाणी आहे खाली, पाणी असल्यामुळं आम्ही आता वरती साजरी करतोय. या वरच्या चोंड्यामध्ये सुका आहे, तर इथे आम्ही आता खीर वगैरे बनवणार. बेसिकली सगळे वाडीतील जी लोकं आहेत ती इथे येणार आणि इथे आम्ही खीर बनवणार आणि कसा साजरी करतोय ते तुम्हाला आम्ही दाखवणार. तर मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे आम्ही खीर बनवतोय आणि वरती आमचा देव आहे, तिथे आम्ही आता एक नारळ द्यायला चाललोय. त्याला जांगल दोंड असं म्हणतात. तर त्या ठिकाणी चाललोय, तिथे आता आम्ही नारळ देणार. पहिलं असं व्हायचं की आम्ही जो तिथे देव आहे तिथेच आम्ही आजूबाजूला खीर बनवायचो, म्हणजे आता जसं इथे बनवतोय. पण कालांतरानं लोकं कमी झाली आणि तिथे जाणं पॉसिबल होत नाही, कारण ते वाडीच्या एका बाजूला आहे, थोडं जंगलामध्ये आहे. त्यामुळे तिथे आता खूप मोठं जंगल झालेले आहे, गवत वगैरे खूप वाढलेलं आहे. तर ही जी जागा आहे ना, तर इथे ही वाडीच्या एकदम थोडं खालीच आहे, त्यामुळे इथं बनवणं सोपं जातं, पाणी घेता येतं. त्यामुळं आम्ही वाडीच्या बाजूलाच हे एक चोंडा आहे तिथे बनवतो. तर आता आम्ही ही प्रथा आहे की आम्हाला तिथे हे सगळं सुरू करायच्या अगोदर एक नारळ द्यावा लागतो. तर आता आम्ही तिथे नारळ द्यायला चाललोय. चला आपण नारळ देऊया. तर मित्रांनो, मी चोंडा हा शब्द 10 वेळा वापरतोय. तर चोंडा म्हणजे शेत, मळा त्याला आपण बोलू शकतो. आमच्या कोकणामध्ये ह्या मळ्यांना, शेतांना चोंडा असं म्हणतात. तर आम्ही आवाज का देतोय, कारण हे जंगलातले प्राणी वगैरे असतील तर त्या आमच्या आवाजाने ते पळून जातील, म्हणून आम्ही हे आवाज देतोय. कारण बिबट्या वगैरे भरपूर आहेत इकडे. तर मित्रांनो, तुम्ही बघता ही जागा आहे, ही ते तुळस होती आणि तिथे आपले देव आहेत. तर तुम्ही बघू शकता, इकडे येणं पॉसिबल होत नाही कारण पूर्ण जंगल आहे. ही तुळस आम्ही बनवायचो जेव्हा जेव्हा दिवाळी यायची ना, जेव्हा आम्ही इकडे गावाला शिकत होतो त्यावेळेला आम्ही स्पेशली एक आठवडा अगोदर यायचो आणि तुळस आम्ही बनवायचो. पण आता कसं झालंय की मुंबईतून सुट्टी घेऊन इकडे येता येत नाही, त्यामुळं ही सगळी अशी अवस्था झालेली आहे.
बस आता इथे आम्ही आता नारळ देऊ. हे बघा नारळ आणलेला आहे, कारण देवाची मान्यता लागते म्हणून आम्ही नारळ देतो, त्याला वंदन करतो आणि मग आम्ही परत तिथे जाऊ जिथे आपले आता खीर बनते आणि तिथे काही वाघ आपले शाळेत गेलेत. आता शाळा सुद्धा आहे, सोमवार असल्या कारणाने शाळा सुरू आहेत. तर <clears throat> काही वाघ आता आम्ही शोधतोय, तर त्यांना रंगरंगोटी करू आणि मग पुढची प्रोसेस कशी आहे ते दाखवू. तर जय देवा, हा वाघ बारशीचा जो आम्ही नारळ देतोय तो मान्य करून घे आणि जी काही चूक होईल ती पोटात घे आणि जी ज्यांची गावाला गुरु आहेत त्यांचं त्या सगळ्या गुरांचं तू रक्षण कर, वाघ आणि बिबट्यापासून त्यांचं रक्षण कर. आणि बाकी आजच्या दिवसात कोणालाही कुठली इजा होऊ नये. आज वाघ बारशी आहे तर व्यवस्थित जे वाघ जाणार आहेत त्यांना व्यवस्थित तू परत घेऊन ये आणि बाकी सगळ्यांना सुखाची ठेव. हर हर महादेव. आणि तुम्ही मागे बघता खीर बनवायची जी प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. फक्त आम्ही आता वाघांची वाट बघतोय, कधी एकदा वाघ येतील आणि त्यांना आम्ही रंगरंगोटी करू, कारण सगळे शाळेत गेलेत मुलं छोटी, त्यांना आम्ही वाघ बनवतो. पण आता बघूया किती जण वाघ आपल्याला भेटतात आहेत. तोपर्यंत इथे खीर बनते आपली. आता आम्ही मस्तपैकी चहा पितो आणि खीर बनवतोय, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो. वाघ बारशी हा कोकणातील खूप जुना आणि पारंपरिक सण आहे. पहिल्या काळी प्रत्येकाच्या घरी गुरे असायचे. गुरे म्हणजेच बैल, गाई, म्हैशी, रेडे, बैल यांना एकंदरीत गुरे म्हणतात आमच्याकडे. आणि त्यांना चरवणारा आमच्याकडे जांगळी हा सुद्धा शब्द आहे, पण आपण गुराखी म्हणूया. गुराखी तर पहिल्या काळात काय व्हायचं की आपल्याकडे कोकणात बरेचशी गावं, बरेचसे लोकं शेती करायचे. आता कालांतराने सगळे मुंबईला आले, पण पहिल्या काळी खूप शेती करायचे. तेव्हा प्रत्येकाच्या घरी ही गुरे असायचीच शेतीच्या कामासाठी. तर ते जे गुराखे आहेत तर ते गुरांना चरवायला जंगलामध्ये घेऊन जात असत, कारण त्यावेळेला असं व्हायचं कधी वाघाने हल्ला केला, अशा सगळ्या गोष्टी पहिल्या घडायच्या. आजही घडतायत, पण आता सध्या गुरेच नाही आहेत. तर पहिल्या वेळेला ह्या गुराखांनी एक जंगलामध्ये देव स्थापन केला, त्याचं नाव जांगलदोड असं ठेवलं त्या ठिकाणाला आणि त्या देवाला.
आणि त्या देवाला त्या गुराख्यांनी प्रार्थना केली की हे देवा, की ह्या वाघांपासून आमच्या गुरांचं रक्षण कर. आम्ही जे चरवायला घेऊन येतो जंगलामध्ये, तर वाघांपासून यांचा बचाव कर, कारण हेच आमचं पोटपाणी आहे. आणि मग ती हळूहळू प्रथा सुरू झाली. कोकणामध्ये ज्या दिवशी तुळशीची लग्न असतात त्या दिवशीच सकाळी हा सण साजरा केला जातो. तर बेसिकली होतं काय, तर आम्ही लहान मुलांना वाघ समजून आम्ही त्यांना रंगरंगोटी करतो. आम्ही ज्या वेळेला शाळेत होतो त्यावेळेला आम्हाला कोळसा लावायचे दगडावरती घासून, पण मी ह्या टायमाला मुंबईतून पाण्यातील रंग घेऊन गेलो होतो. तर आम्ही लहान मुलांना एक वाघाचं रूप देतो, जे जरूर आहे तो वाघच दिसला पाहिजे, पण अशा पद्धतीनं काहीतरी आम्ही तयार करतो. आणि मग जिथे आम्ही खीर बनवतो, जिथे ते देवाला नैवेद्य दिलं जातं, तिथे आम्ही ह्या लहान मुलांना म्हणजेच वाघांना घेऊन जातो. आणि मग तिथे खिरीचं नैवेद्य त्या देवाला दाखवण्यात येतं आणि त्याला प्रार्थना केली जाते की आमच्या गुरांचं या वाघांपासून रक्षण कर. आणि मग तिथले जे गावकरी आहेत ते या वाघांना पिटाळून लावतात. मग ही लहान मुलं पुढे धावतात आणि आम्ही मग त्यांच्या मागून धावत त्यांना पिटळत घेऊन जातो. आमच्याकडे maldoli भोईवाडीमध्ये बंदर आहे, तिथे आम्ही यांना आंघोळ करायला घेऊन जातो. आणि मग तिथे आंघोळ केल्यानंतर मग आम्ही परत तिथे येतो. तर असा एक हा सण आहे कोकणातील. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कथा असू शकतात, पण आम्हाला बेसिकली आमचे जे आजी आजोबा आहेत त्यांनी हीच गोष्ट सांगितलेली आहे. काही गावांमध्ये दुसरी गोष्ट असू शकते, पण ही कथा आम्हाला सांगितली जाते. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. आता बघताय मित्रांनो, या छोट्या बालकांना आम्ही रंगरंगोटी करून एक वाघ तयार करतोय. जी सालाबाद प्रमाणे जी प्रथा आहे ते आम्ही पूर्ण करतोय.
तर मित्रांनो, आता आमचे वाघ रंगवून झालेले आहेत. तर आता आम्ही जिथे खीर बनवतो तिथे त्यांना घेऊन जाणार, देवाला तिथे नैवेद्य देणार आणि नंतर मग हे तिथे राऊंड सर्कलनी गोल फिरणार आणि मग तिथले जे गुराखे आहेत ते यांना हकलवून लावणार.
शुभमंगला
सावधान,
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालं मुरुडं विनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे राञ्जनसतितं गणपती कुर्या सदा मंगल.
मंगलम मंगल सावधान.
देव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते गृहीत स्मरामि.
बजाव.
तदैव लग्नं सुदिनं तदेवं ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहीत स्मरामि. शुभमंगल.